श्री स्वामी समर्थ. आज बुधवार 21 फेब्रुवारी 2024, माघ शुक्ल द्वादशी म्हणजे भीष्म द्वादशी. आज चंद्राचं भ्रमण मिथुन राशीच्या पुनर्वसू नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यवसायामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. आज तुम्हाला हितशत्रूंचा त्रास वाढण्याची शक्यता आहे. आज प्रसंग आणि परिस्थितीबरोबरच व्यक्तींचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. सामाजिक प्रतिष्ठा जपण्याच्या दृष्टीने आज तुम्ही थोडं सतर्क राहावं. काळजीपूर्वक निर्णय घ्यावेत. अनावश्यक खर्चाचं प्रमाण आज वाढण्याची शक्यता आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. कौटुंबिक सौख्य लाभेल. महत्त्वाचे निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. कारखानदारांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे. एखाद्या मोठ्या मशिनरीच्या खरेदीचे तुम्ही बेत आखाल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या मनातील चिंता दूर करणार आहे. मानसिक स्थिरतेच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. सामाजिक प्रतिष्ठा आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. कारखानदार मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. कामगारांशी कुठल्याही स्वरूपाचा मतभेद तुम्ही करू नयेत. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढवावा. आज तुम्ही वरिष्ठांच्या आणि सद्गुरूंच्या सानिध्यामध्ये राहणं आवश्यक आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठ्या संधी प्राप्त करून देणार आहे. आजचा दिवस हा महत्त्वपूर्ण निर्णयांचा आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. दूरच्या प्रवासाचे तुम्ही बेत आखाल. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहे. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये अधिकार वाढवणार आहे. आर्थिक स्थिरता लाभेल. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या योजना तुमच्या मनामध्ये होत्या त्या राबवण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. व्यवसायामध्ये निर्माण झालेला ताणतणाव दूर करण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देत आहे. व्यावहारिक निर्णय सावधपणे घ्यावेत. कुटुंबातील सदस्यांशी आज मतभेद, वादविवाद टाळावेत. आजचा दिवस हा तुम्ही जास्तीत जास्त सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. शेअर्समध्ये, कमोडिटी मार्केटमध्ये ज्या मंडळींची गुंतवणूक आहे त्यांनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक आणि व्यावसायिक स्थिरता देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. आजचा दिवस हा तुम्हाला आनंद आणि उत्साह देणार आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे दिवस व्यतीत करावा. पुनर्वसू नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला घाईघाईमध्ये किंवा आतताईपणे निर्णय घेण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते, परंतु खर्चाच्या प्रमाणातही आज वाढ होण्याची शक्यता आहे. एकंदरीतच आज तुम्हाला संमिश्र लाभाचं ग्रहमान आहे. त्यामुळे परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय तुम्ही निर्णय घेऊ नयेत. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. पुनर्वसू नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहे. साडेसातीची तीव्रता कमी होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. व्यवसायामध्ये मोठी वाढ संभवते. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आनंद आणि उत्साह देणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये निर्माण झालेला मानसिक ताणतणाव आज दूर होईल. कुटुंबातील सदस्यांच्या अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. नातेवाईकांच्या आणि मित्रमंडळींच्या, आप्तेष्टांच्या गाठीभेटीमुळे आजचा दिवस तुमचा आनंदी जाईल.